भारतीय जनता पक्षाचे तथा देशाचे लाडके नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या स्वप्नातील भारत साकारण्यासाठी तसेच भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे महामंत्री विजयभाऊ चौधरी यांच्या आदेशान्वये भारतीय जनता पक्षाचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष निलेश माळी यांनी अक्कलकुवा तालुक्यासाठी भारतीय जनता पार्टीचे अक्कलकुवा तालुका मंडळ अध्यक्षपदी नितेश पाडवी यांची निवड केलेली आहे. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी तसेच अक्कलकुव्याचे बळीराम पाडवी, दरबार पाडवी यांचे आशीर्वाद लाभलेले तसेच अक्कलकुवा या ठिकाणी असलेले नितेश पाडवी यांची एकमताने व सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. ही निवड नितेश पाडवींची झाल्यामुळे सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव त्यांच्यावर सुरू आहे. यांच्या कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष सहा, सरचिटणीस दोन, सरचिटणीस सहा, कोषाध्यक्ष एक, कार्यकारिणी सदस्य पंचेचाळीस, मंडळ मोर्चा अध्यक्ष सात, मंडळ आघाडी म अध्यक्ष अठ्ठावीस असे शहाण्णव लोकांची कार्यकारिणी गठीत करण्यात आलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या नवनिर्वाचित अक्कलकुवा तालुका अध्यक्ष नितेश पाडवी यांनी SHREEJI NEWS twenty four चॅनलशी बोलताना सांगितले की पक्षाचे कामवाढीसाठी वरिष्ठांनी दिलेल्या आदेशान्वये व त्यांच्या आशीर्वादाचे फलित व्हावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे व तळागाळातील जे जुने मुरलेले जे प्रश्न आहेत, जे अडगळीत पडले आहेत, त्यांना मार्गी लावण्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण काम केले जाईल. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS twenty four, Akkalkuwa.
नमस्कार, मी प्राध्यापक नितेश पाडवी, भाजपा तालुका अध्यक्ष. आज आपले देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब तसेच आपल्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब तसेच आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस तसेच आपल्या महाराष्ट्राचे प्रदेश महामंत्री विजूभाऊ चौधरी, जिल्हा अध्यक्ष निलेशभाऊ माळी साहेब तसेच आपले सर्वांचे लाडके असे आमदार कार्यसम्राट श्री राजेशदादा पाडवी साहेब, श्री बळीरामदादा पाडवी, दरबारदादा पाडवी यांच्या आशीर्वादाने मला जी जबाबदारी देण्यात आलेली आहे, अक्कलकुवा तालुका मंडळ अध्यक्ष म्हणून माझी निवड करण्यात आलेली आहे, त्यामुळे त्यांचा मी मनापासून आभार मानतो. तसेच आमची जी वर्किंग टीम आहे, पूर्ण सहा उपाध्यक्ष आहेत. त्याच पद्धतीने दोन सरचिटणीस आहे, त्याचे नावं मी घेतो, वतन पाडवी आणि सागर गावित हे आमचे दोन सरचिटणीस आहेत आणि चिटणीस सहा म्हणून नियुक्ती केलेली आहे. कोषाध्यक्ष मनोज गावित यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने कार्यकारिणी सदस्य म्हणून जवळजवळ पंचेचाळीस लोकांची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि युवा मंडल अध्यक्ष म्हणून सात लोकांची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि अठ्ठावीस आघाड्या त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि ही कार्यकारिणी गठीत झालेली आहे असे मी या ठिकाणी नमूद करतो. आणि जवळजवळ शहाण्णव लोकांची ती टीम आहे आणि त्यांना वेगवेगळी जबाबदारी आपण देण्यात आलेली आहे आणि आम्ही तळागाळात बी जे पी पसरवू. अक्कलकुवा तालुका हे जवळजवळ सत्तर टक्के भाग सातपुड्यात वसलेला आहे. त्याच पद्धतीने वीस टक्के भाग हा सपाटीत आहे. त्याच पद्धतीने पूर्ण अक्कलकुवा तालुक्यात ज्या ज्या समस्या असतील, उदाहरणार्थ आरोग्याच्या असतील, त्यानंतर शेतकऱ्यांच्या असतील, त्यानंतर पीडित असतील, दलित असतील, या सर्वांचे प्रश्न आम्ही मार्गी लावण्याचे प्रयत्न करू.